हरभऱ्याच्या झाडावरती चढवू नको अशी जी म्हण आहे ती या हरभऱ्याकडे बघितल्यानंतर मला खरी वाटत आहे. बघा हरभरा किती मोठा आलाय तो. साहेब नमस्कार.
नमस्कार, मी अनिल खोत कासेगाव. आपण आत्ता माझ्या शेतात उभा आहे आणि हा हरभऱ्याचा प्लॉट आहे माझा. हे टोटल क्षेत्र दीड एकर आहे. याच्यामध्ये दहा गुंठ हा कांदा आणि लसूण आहे आणि हे हरभऱ्याचं जे क्षेत्र आहे हे पन्नास गुंठ क्षेत्र आहे. पन्नास गुंठ्यासाठी मी हरभरा साडेचार फूट सरी आहे ही टोटल. साडेचार फूट सरीमध्ये मध्ये सेंटरला मी मिशनच्या साह्यानं हरभरा टोकन केलेला आहे. मला दुकानदाराने वीस किलो बियाणं दिलं होतं, पण ते मिशनच्या माध्यमातून पन्नास गुंठ्यासाठी फक्त साडेसहा किलो बियाणं पडलेलं आहे. आणि या हरभरा पिकासाठी मी karyon technology वापरलेली आहे आणि केरनचं याच्यासाठी दोन स्प्रे झालेत आणि दोन स्प्रे झाल्यामुळे या हरभऱ्याची तुम्ही जी ग्रोथ झाल्या ती बघू शकताय. याचे फुटवे, याची फुलकळी आणि आत्ता हे घाट्यामध्ये आहे आणि भरलेलं आहे. आणि ही जर तुम्ही साईज बघितली, ही घाट्याची संख्या किंवा ह्या हरभऱ्याची जी साईज आहे, तर ह्या एका हरभऱ्याच्या ढाळ्याला किमान किमान एक आठशे ते एक हजार घाटे आहेत. आणि असा हा अफलातून रिझल्ट मिळालेला आहे मला केरनच्या माध्यमातून.
ठीक आहे. तर साहेब एका घाट्याचं वजन आता आपण बघितलं तर एक ग्रॅम पकडू, एक हजार प्लस घाटे आहेत, तर जवळपास आपणाला एक किलो बियाण एक किलो बी एका ढाळ्याला निघणार आहे.
हो, सरासरी एक एक एका ढाळ्याला एक किलो बियाणं निघणार.
तर आता आपण ही परिस्थिती तर बघतोय की जबरदस्त आलेला आहे. तर जी लहानपणीची म्हण होती ती खरी ठरत्या.
शंभर टक्के लहानपणीची मन खरी ठरते, कारण आपण बघू शकताय हा हरभरा आपल्या कमरेच्या उंची एवढा आहे. म्हणजे सरासरी साडेतीन ते चार फूट ह्याची उंची आहे हरभऱ्याच्या ढाळ्याची.
हा
आणि म्हणजे जी म्हण आहे ती शंभर टक्के खरी ठर म्हणजे ठरते हरभऱ्याकडे बघितलं की.
ठीक आहे साहेब, तुम्ही किती वर्ष झालं तुम्ही शेती करताय?
मी जवळजवळ पंचवीस वर्ष झालं शेती करतोय.
अच्छा, आणि असा हरभरा?
असा हरभरा जेव्हापासून मी karyon technology use करतोय, मी गेली सात वर्षापासून karyon technology use करतोय.
अच्छा,
ह्या प्लॉटमध्ये मी मागच्या प्लॉटमध्ये माडा हरभरा केलेला, त्यावेळेला दीड एकरमध्ये बावीस क्विंटल हरभरा काढला होता. तो माडा प्लॉट होता. आणि इथं आपण बघू शकताय की ऊसामध्ये आंतरपीक हरभरा आहे,
ऊसामध्ये आंतरपीक हरभरा आहे,
ऊसामध्ये आंतरपीक हरभरा आहे. आणि हा हे ऊस तो ऊस बघू शकताय तुम्ही, हा ऊस दिसना झालाय.
ऊस दिसनाच झालाय की आता. ठीक आहे, आपण आता साडेचार फूट पॅक झालेले आहे, आपण ते बघतोयच आता, सर्व पॅक झालेलीच आहे.
साडेचार फुटाची सरी पूर्ण हरभऱ्यानं पॅक केली आहे. बघतोय
आणि उंची पण तुमच्या जवळपास कमरेला लागलेलाच आहे हरभरा.
कमरे एवढी उंची आहे, कमरे एवढी उंची आहे बघा, बघू शकताय तुम्ही.
हा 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 बरोबर आहे. तर जबरदस्त शेती करताय साहेब तुम्ही, आणि त्याच्या जोडीला karyon technology आहे. तर खरोखरच बघण्यासारखा प्लॉट आहे. मी तरी असे प्लॉट जेवढे पण karyon technology वापरलेले तेच प्लॉट मला असे दिसलेले आहेत की जे काय आहे ते जबरदस्त येते, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
जे पण येते जबरदस्त येते. तुम्ही पंचवीस वर्ष झाले शेती करताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही पण सांगितलं की karyon technology वापरलेलं पीक एकदम जबरदस्त आहे.
हो, जबरदस्त.
आता हे जे पीक आलंय चवीला एकदम जबरदस्त आहे, जे खाणं नॅचरली म्हणतोय आपण ऑर्गॅनिक, ते जबरदस्त आलेलं आहे.
एक बरोबर बरोबर.
तर अजून तुम्ही इतर शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही karyon टेक्नॉलॉजीबद्दल काय तुमचं मत आहे ते सांगू शकाल का?
इतर शेतकऱ्यांनी, मी गेली सात वर्ष झालं केरनचा अनुभव घेतोय आणि इतर शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये karyon technology थोड्या का होईना क्षेत्रात वापरून त्याचा अनुभव घ्यावा. पिकामध्ये, जमिनीमध्ये काय बदल होतोय याचा त्याने अभ्यास करावा.
ठीक आहे, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी आपला आभारी आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला देखील भरघोस उत्पादन काढायचं असेल तर अनिल साहेबांचा नंबरवरती दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क साधा आणि टेक्नॉलॉजी वापरा आणि असं भरघोस उत्पादन काढा. तर ही व्हरायटी आहे विजय व्हरायटी, विजय व्हरायटीचा हरभरा आहे आणि असा जबरदस्त आलेला आहे.
बरोबर.
तुम्ही देखील karyon technology वापरा आणि असं आपलं भरघोस उत्पादन काढा.